आणि दोन दिव्यांगजनही सहभागी झालेत. मुंबई दूरदर्शन केंद्रात जागतिक दूरसंचार आणि माहिती समाज दिन 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम आयईटीई, बीईएस आणि आयईटी यांनी त्यांच्या अध्यक्ष आणि कार्यकारी समिती सदस्यांसह संयुक्तपणे आयोजित केला होता. डिजिटल परिवर्तनात लिंग समानता ही या कार्यक्रमाची मध्यवर्ती संकल्पना मान्यवरांच्या अभ्यासपूर्ण भाषणांद्वारे उलगडण्यात आली. जिओ प्लॅटफॉर्म लिमिटेडच्या श्वेता महिंद्रा यांनी मुख्य भाषण केलं. या कार्यक्रमात आकाशवाणी आणि दूरदर्शनचे प्रसारण परिचालनाचे अतिरिक्त महासंचालक आर. कृष्णदास सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्वेता महिंद्रा यांनी डिजिटल परिवर्तनाच्या युगात लिंग समानतेचे विविध पैलू अधोरेखित केले. महिलांच्या पूर्ण सक्षमीकरणासाठी, माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम करण्यासाठी आणि सामाजिक प्रगतीला अडथळा आणणारे छळ, गैरवापर आणि शोषणाचे धोके कमी करण्यासाठी व्यापक लिंग डिजिटल दरी त्वरित दूर दूर करणं आवश्यक आहे, यावर त्यांनी भर दिला. बीईएस मुंबईच्या अध्यक्षा क्षिप्रा मनस्विता यांनी स्वागतपर भाषण केलं. केंद्र सरकारला 11 वर्ष पूर्ण.